भिवंडी शहरातील कामतघर परिसरातील प्राथमिक आरोग्य केंद्र भाग्यनगर येथे इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशनच्या वतीने क्षयरोग रुग्ण यांना प्रोटीनयुक्त पोषण आहार वाटप कार्यक्रम संपन्न झाले. Indian women and children foundation गेली अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रामध्ये कार्य करत आहे आणि कार्य जोरावर त्यांनी आपले नावलौकिक मिळवले आहे. विशेष म्हणजे भिवंडी मनपा क्षेत्रात जवळपास तीन हजार पाचशे क्षयरोग रुग्ण आहेत. भारत सरकार याबाबत त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा देत आहे. मात्र तरी देखील आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून अशा रुग्णांना समाजाने, एन जी ओने, राजकीय पक्ष आणि वैयक्तिक यांनी दत्तक घ्यावे व त्यांना आजारमुक्त करावे असे आवाहन केले होते. त्या आव्हानाला प्रतिसाद देत इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रभाकर जाधव यांनी दहा रुग्ण पुढील एक वर्षासाठी दत्तक घेतले आहे. त्या रुग्णांना लवकरात लवकर त्या आजारातून मुक्त होण्यासाठी संस्था त्यांना प्रोटीनयुक्त पोषण आहार देऊन त्यांना क्षयमुक्त करण्याचा मानस या संस्थेचा असल्याचे मनोगत यावेळी विद्यमान अध्यक्ष इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशनचे प्रभाकर जाधव यांनी व्यक्त केले आहे. त्यासोबतच टी बी मुक्त भिवंडी होण्याचा संस्थेचा हा छोटासा हातभार लागावा यासाठी केलेला त्यांनी हा प्रयत्न आहे. तसेच क्षयरुग्णांच्या मुलांसाठी देखील शैक्षणिक साहित्यांचे वाटप या इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले आहे. विशेष म्हणजे Indian women and children foundation गेली अनेक वर्षापासून तळागाळात जाऊन सर्वसामान्य लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना गरजवंतांना गरजेच्या वस्तू देऊन त्यांचे राहणीमान, त्यांचा जीवनमान कशाप्रकारे सुधारेल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल इंडियन अँड वुमन चिल्ड्रन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रभाकर जाधव यांनी विशेष अशी माहिती दिली आहे.
मुळामध्ये भिवंडीत जवळपास साडेतीन हजार क्षयरुग्ण आहेत आणि त्याचबरोबर मोदी साहेबांचं स्वप्न आहे की क्षयमुक्त देश झाला पाहिजे. त्या आव्हानाला प्रतिसाद देण्याचं काम बुशरा मॅडमच्या माध्यमातून, ज्या भिवंडीच्या सीटीओ आहेत त्यांच्या माध्यमातून Indian women and children foundation अर्थात I W C foundation या संस्थेच्या माध्यमातून दहा रुग्ण दत्तक घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे जे पाल्य आहेत त्यांना देखील शैक्षणिक प्रगती करण्यासाठी आणि शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून त्यांना मदत केली. यापुढे पुढील एका वर्षासाठी आम्ही हे रुग्ण दत्तक घेत आहोत आणि त्यांची मुलं देखील दत्तक घेत आहोत. त्यांना लागणारे शैक्षणिक साहित्य, शिक्षणामध्ये असलेल्या अडचणी या सातत्याने दूर करण्यासाठी संस्था आणि माझे हे सगळे मार्गदर्शक असतील, मनोज असेल, त्याबरोबर बुवा असतील, कोळी सर असतील, सूरज असेल, अमोल भोईर असतील आणि ही सगळी टीम मॅडमच्या मार्गदर्शनाने आम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू आणि आमचा छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आज का जो प्रोग्राम हुआ है, इसके लिए हमको हमारे माननीय आयुक्त साहब और जो हमारे एम ओ एच है गाडेकर साहब, उनका मार्गदर्शन तो रहा ही है। तो हमारे प्राइम मिनिस्टर का जो सपना है टी बी मुक्त भारत करने का, उसके लिए ये निक्षय मित्र एक बहुत बड़ा सपोर्ट है। और आज जो programme Indian women and child development और जायंट्स ग्रुप की तरफ से जो ज्वाइंट एफर्ट था, एक बहुत बड़ा कदम है, जो बूंद बूंद करके सागर बनता है। तो ये एक जो एफर्ट है, ये हमारे लिए, दूसरों के लिए एक मोटिवेशन होगा और इस प्रोग्राम में बहुत सारे लोग हमसे जुड़ेंगे, यही हम आशा रख रहे हैं। और हम बहुत बहुत धन्यवाद देते हैं जो ये प्रोग्राम अरेंज करने के लिए जाधव जी को और उनके सारे सपोर्टर्स को। और मैं हर एक से ये विनंती करूंगी कि हमारे जो साढ़े तीन हजार पेशेंट हैं, उनको कोई ना कोई दत्तक ले, एक पेशेंट, दस पेशेंट एसोसिएशन के थ्रू, कोई बड़ी बड़ी सी एस आर कंपनी की जो सी एस आर फंड है उसके थ्रू, हर कोई एक पेशेंट भी अगर लेता है तो हमारे सारे पेशेंट को एक सपोर्ट मिलेगा। सारा उनका ट्रीटमेंट, उनकी जो भी जो लॉजिस्टिक लगता है उनको, जो उनके डायग्नोस्टिक्स है, वो सब हम कर रहे हैं। सारा हमको गवर्नमेंट ऑफ इंडिया की तरफ से मिला है, लेकिन सिर्फ ये एक सपोर्ट जो, जो कम्युनिटी से हमको चाहिए ताकि उनको एक न्यूट्रिशन अच्छा मिले और टी बी से हम मुक्त हो सके। न्यूट्रिशन एक बहुत बड़ा जरिया है टी बी को हमको मात देने के लिए और आगे टी बी ना होने के लिए। तो एक साल तक अगर ये लोग टी बी के पेशेंट को अडॉप्ट कर रहे हैं तो बहुत बड़ी एक अच्छी शुरुआत है और हम कोशिश करेंगे कि ज्यादा से ज्यादा लोग इसमें जुड़े। Thank you so much.
अ, सर्वप्रथम मी इंडियन वुमेन अँन्ड चिल्ड्रेन फाऊंडेशन जे आहे त्यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी जो काही आज जो काही वसा घेतलेला आहे किंवा गेली मी दहा ते पंधरा वर्षापासून सरांना व्यक्तिशः बघत आहे की अ, प- स- समाजातील श- शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो. आणि आज देखील अ, समाजातील जो काही क्षयरोगी आहे त्यांच्यासाठी त्यांनी जो हात अ, दिलेला आहे तो आपल्या भिवंडीतील प्रत्येकाने द्यावा. त्यांच्याकडून एक आदर्श त्यांनी जो दिलेला आहे तो प्रत्येकाने घेऊन अ, त्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि जाधव सर जे काम करत आहेत त्या त्यांच्यासोबत आम्ही सदैव आहोतच आणि यापुढेही असू. त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन.
मेरा नाम प्रजेश है, प्रजेश कालिदासन. मैं जायंट्स ग्रुप ऑफ वांगनी का प्रेसिडेंट हूँ और हमको ये अपॉर्चुनिटी जो मिला आज अ, नितिन रावत उनका तरफ से I W C जो वेलफेयर है उनका थ्रू हम सपोर्ट ले रहे हैं और हम कोशिश करते हैं कि और लोगों को कैसा सपोर्ट दे और टी बी मुक्त कैसा कर पाए, क्योंकि आजकल अ, हम सोशल वर्क तो काफ़ी करते हैं, लेकिन जो एक्चुअल में राउंड ग्राउंड लेवल में जो काम करने हैं वो अब तक जैसे डेटा नहीं मिलता है. जैसे अभी पता चला कि सिर्फ भिवंडी में साढ़े तीन हजार है तो पूरा मुंबई में कितना हो सकता है, तो वो सब डेटा के बेस में हम वर्कआउट करेंगे तो और लोगों का हेल्प मिल जाएगा. और एजुकेशन हो, मेडिकल हो, सब सब मिलके कोलैबोरेट किया तो उसमें अच्छा फ्रूटफुल रिजल्ट मिलेंगे और हम इंडिया को डेवलप करने के लिए प्रयास करेंगे.
त्या देशातील, महाराष्ट्रातील.
सामाजिक विषयामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तो सव्वीस जून, ज्या दिवशी शाहू महाराजांचा जन्म झाला. त्या शाहू महाराजांच्या सर्व कार्याला, विचाराला मी या ठिकाणी वंदन करतो. त्याचप्रमाणे या देशामध्ये समाजाच्या हितासाठी, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य घालवलं अशा सर्व महापुरुषांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी वंदन करतो. समोर बसलेले जे आपण लहान लहान मुलं आहेत आणि जे उपस्थित आहोत आपण, ज्यांना आपण या ठिकाणी सामाजिक सहकार्य करणार आहोत, त्या सर्वांना सुद्धा मी या ठिकाणी वंदन करतो. आणि आजच्या दिवशी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिवशी या भिवंडी शहरामध्ये सामाजिक काम करत असताना बघा, उपस्थित बऱ्याच लोकांना माहीत नसेल की प्रभाकर जाधव हे शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. शैक्षणिक ड्युटी करून समाजाची बांधिलकी कशी करावी या माध्यमातून, आणि समाजाचा मुख्य घटक जर काय असेल तर मुलं आहेत. हे जे लहान लहान मुलं आहेत हे उद्याचे भारताचं भवितव्य आहे. आणि म्हणून वुमन अँड चिल्ड्रन यांच्यासाठी जी संस्था त्यांनी काढलेली आहे त्या संस्थेच्या वतीनं आजच्या दिवशी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. म्हणून मी प्रभाकर जाधव आणि त्यांची जी कार्यकारिणी आहे, जे संस्था आहे, ह्या संस्थेचं अभिनंदन करतो. का त्यांच्यामुळं आम्ही सर्वजण एका ठिकाणी आलो, आपण सर्वजण या ठिकाणी आलो. त्यांचं जे सामाजिक काम आहे ते सामाजिक काम आपण पण सामाजिक काम करतो, परंतु सामाजिक काम करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत आपण सर्वांनी मिळून यापुढे चालवावी, अशामुळे आपल्या सर्वांचा सत्कार, सहभाग या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये नुसतं जय शिवाजी जय भवानी म्हणून चालत नाही, तर ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजमाता जिजाऊच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य निर्माण केलं, स्वतःचं राज्य निर्माण केलं. ते राज्य निर्माण करत असताना समाजातल्या वेगवेगळ्या घटकातील लोक, वंचित घटकातील लोक ते मावळे बनून पुढे आले.